Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर शिवमल्ल हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा, सत्यनारायण पूजा व महाप्रसादाने ग्रामस्थ एकत्र. पिंपळनेर येथील शिवमल्ल हनुमान मंदिरात सालाबादाप्रमाणे यंदाही शिवमल्ल हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने रात्री भजन कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला, तर सकाळी सत्यनारायण महापूजा पार पडली. सत्यनारायण पूजेचे विधिवत पूजन श्री शेखर सिरसाट, पोलीस पाटील विशाल आंबेकर आणि मयूर कासार यांच्या हस्ते करण्यात आले. पूजेनंतर सकाळी 12 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ गावातील अनेक नागरिकांनी घेतला. मंदिराच्या समोरच मोठ्या प्रमाणात भक्तगणांची गर्दी झाली होती. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे गावातील विविध समाज बांधवांनी घेतलेला सक्रिय सहभाग. मराठा समाज मंडळ माल्याचा पाडा आणि भातोजी महाराज मंडळ यांनी कार्यक्रमासाठी आवश्यक भाडे साहित्याची मदत केली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन मयूर कासार, दिलीप माळी, पियुष कोठावदे, शिवराज गांगुर्डे, प्रीतम गांगुर्डे, अक्षय माडोळे, चेतन पगारे, पंकज वानखेडे, भैयासाहेब गांगुर्डे, अक्षय भावसार, आकाश खैरनार, आपू जैन, स्वामी खरोटे आणि भरत जगताप या पिंपळनेर येथील उत्साही तरुणांनी केले. यावेळी पिंपळनेर येथील ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, PSI Bhushan Shewale तसेच सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी सुरळीत आयोजन व शिस्तबद्ध वातावरण राखण्यासाठी मदत केली. शिवमल्ल हनुमान मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांनी भक्तिभावाने सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढविली. धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक एकात्मतेचे प्रतीक ठरलेला हा उत्सव यंदाही ग्रामस्थांच्या एकत्रित सहभागामुळे विशेष संस्मरणीय ठरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, पिंपळनेर.
नमस्कार, जय श्रीराम, जय हनुमान. सर्वप्रथम आज हनुमान जन्मोत्सव आणि हनुमान जन्मोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे शिवमल्ल हनुमान मंदिर येथे सर्वांचे मनपूर्वक स्वागत, स्वागत, स्वागत. आज हनुमान जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर हा जन्मोत्सवाचा उत्साह हा शिगेला पोचलेला असून आपली पिंपळनेर शहरात देखील विविध ठिकाणी हनुमान जन्मोत्सवाचा हा कार्यक्रम येथे पार पडत आहे. पिंपळनेर परिसराला लागून असणारे आपले शिवमल्ल हनुमान मंदिर गेल्या मागील अनेक वर्षापासून या मंदिरामध्ये पिंपळनेर गावाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने पूजा अर्चा, त्यानंतर मंदिराची ठेवण व सेवा ही नित्यनेमाने होत असते. आणि दर हनुमान जयंतीला या ठिकाणी हनुमान चालीसा पठण असेल, त्यानंतर जन्मोत्सवाचा सोहळा असेल आणि संपूर्ण ग्रामस्थांना व परिसरातील लोकांना येथे भंडाऱ्याचं आयोजन या पिंपळनेरच्या लोकांच्या वतीने केले जाते. आजच्या या शुभप्रसंगी आपण सर्व येथे उपस्थित झालात. सर्वप्रथम आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत व शिवमल्ल हनुमान मंदिर व पिंपळनेर ग्रामस्थांच्या वतीने आपणा सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.